आज पार्टी असल्याने जो तो स्वतःचं काम आवरत होता. पार्टी असली तरी कामाला सुट्टी देईल इतका गोड थोडी ना होता सियाचा राक्षस. प्रत्येकाला आजच्या पार्टीसाठी कितीही सुंदर आणि परफेक्ट दिसायचं असलं तरी त्यांना त्यांचं काम करून जाणं भाग होतं. ऑलमोस्ट अर्ध्यापेक्षा जास्त स्टाफ निघून गेलेला. सियाच्या तर फ्लोअरवर जेमतेम मोजून लोक राहिले होते. तीही तिचा आवरतच होती. पण अजूनही या पार्टीला जायचं की नाही ह्यासाठी तिचं मन काही तयार झालं नव्हतं. मन जा बोलत असलं तरी डोकं त्याची पायरी ओळखून तिला मागे ओढत होतं. आपले आरव बाबा तर केव्हाचे घरी पळालेले. आत्ता मुलींना पार्लर वगैरे असतं म्हणून तयार व्हायला उशीर लागतो हे तर आपण समजू शकतो. त्यांची हेअरस्टाईल, मेकअप, एक्सेसरीज अशा भरपूर गोष्टी असतात. पण ह्या माणसाला जाऊन नेमकं असं कोणतं फेशियल करायचं होतं जे हा लवकर गेलाय काय माहीत. ह्याचे तर मुलींवरचे नखरे झाले म्हणायचे. सिया ही तिचं आवरून तिच्या केबिनमधून निघायला तोच तिच्या केबिनचा दरवाजा उघडून कोणी आत आलं. तिने गडबडून वर बघितलं तर अग्नेय दोन्ही खिशात हात घालून तिच्यासमोर दत्त बनून उभा झालेला. त्याची ती धारदार नजर आणि वेडावणारी पर्सनॅलिटी बघून एक क्षण सिया काही रिॲक्ट करायचाही विसरून गेली. पण जसं तिच्या लक्षात आलं तसे तिचे डोळे मोठेच झाले आणि ती गडबडून दोन पावलं मागे झाली. तुम्ही? त्याला असं अचानक आलेलं बघून सियाला तर विश्वासच बसेना. तो खरंच आपल्या समोर आहे की हा आपल्या वेड्या मनाचा भास आहे हेच समजेना तिला. पण तरी त्याला बघून खरं तर का कोणास, पण तिचं मन भरून आलं. पूर्ण 2 दिवसांनी पाहत होती ती त्याला. तो तिच्या आयुष्यात आलेलं एक असं वादळ होता ज्याने तिला पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलेलं. तरी त्या वेड्या जीवाला त्याच्यातच अजून गुरफटून निघायचं होतं. ती इथे गोंधळली होती तर तो तर तिच्या रूपात केव्हाचा हरवला होता. तिच्या त्या निरागस रूपाला CCTV मध्ये 2 दिवस बघत होता तो. पण आपलं पाखरू जवळून किती गोड दिसतं या विचारानेच त्याचे ओठ किंचित रुंदावले. या 2 दिवसात त्याचं हृदय त्याच्या डोक्यासमोर अगदी अव्वल नंबरने जिंकलं होतं. ती त्याच्यासाठी, त्याच्या श्वासांसाठी आणि त्याच्या हृदयासाठी किती महत्वाची आहे ह्याची त्याला या 2 दिवसात जाणीव झालेली.
मी काल तुला बोलवलं होतं ना? अग्नेयची नजर थेट तिच्या चेहऱ्यावर येऊन अडकली. फिक्कट गुलाबी रंगाच्या त्या साध्या चुडीदारमध्येही कसली गोड दिसत होती ती. 2 दिवस तिला जवळून बघण्यासाठी अक्षरशः त्याच्या जीवाचा आटापिटा केलेला त्याने. सगळे एम्प्लॉई असताना तो असा डायरेक्ट तिच्या केबिनमध्ये येऊ शकत नव्हता. त्यात ह्या पार्टीमुळे त्याच्याकडे कामाचा व्यापही भरपूर होता. असं तर त्याला कोणाचं काहीच पडलं नव्हतं. साहेबांना जगाच्या असण्या नसण्याने फरकच पडत नव्हता. त्यामुळे कोणाचा विचार करणाऱ्यातला नव्हताच तो मुळी. पण फक्त तिला कोणी काही बोलू नये आणि चुकीचं समजू नये म्हणून त्याने स्वतःला अडवून ठेवलेलं. तुमचं माझ्याकडे काही काम होतं का? त्याची स्वतःवरची ती करडी नजर बघून सियाच्या अंगावर काटाच आला. तिने पटकन तिची नजर झुकवली. तिला तर त्याला समोर बघून त्याच्याशी बोलायचंही अवसान नव्हतं. मी काल बोलवलेलं, मग तू का आली नाही? ती त्याला उत्तर द्यायचं टाळतीये बघून अग्नेयच्या कपाळावर हलकी अटी आली ना. म्हणजे तो प्रेमाने बोलतोय तरी या मुलीला नखरे करायचेच होते. मला उशीर होतोय. सिया त्याच्या मोहक नजरेत हरवायच्या आधीच त्याच्या बाजूने जायला त्याने पटकन तिचा हात पकडला. तसा इथे सियाचा श्वासच अडकला ना. तो असं काही करेल तिला वाटलंच नव्हतं. आत्ताही भले त्याने तिचा हात पकडलेला, पण तिचं ते नाजूक मनगट खूप अलगद आणि प्रेमाने पकडलं होतं त्याने. आत्ता चुकूनही त्याला तिला हर्ट करायचं नव्हतं. त्याने हात पकडूनही सियाने काय त्याला मागे वळून पाहिलं नाही. तिच्या हृदयाचे ठोकेच इतके वाढले होते की तिचं पूर्ण शरीर त्याच्या स्पर्शाने गोठून गेलेलं. Give me my answer first. आत्ताही अग्नेयचा तो शांत आणि स्थिर आवाज जसा तिच्या कानावर पडला, सियाच्या तर सर्वांगातून वीजच संचारली आणि तिने तिच्या डोळ्यातलं पाणी खाली ओघळायच्या आधीच डोळे मिटले. त्याच्या इतक्या सौम्य वागण्याने त्या लेकराला इतकं काय भरून आलं की जणू कोणीतरी तिच्या जखमेवर मलम लावला असावा. पण तरी आत्ता टाइम निघून गेलेला. आधी जखम देऊन त्यानंतर त्यावर मलम लावण्यात काय अर्थ होता ना?
मला नव्हतं यायचं म्हणून मी नाही आले. सियाने हिम्मत करून मिटलेल्या डोळ्यांनीच त्याला उत्तर दिलं. पण पुढच्या क्षणी तिच्या हाताला हिसका बसून ती आपोआप त्याच्याकडे फिरली गेली. हे इतक्या लवकर झालं की तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं तर त्याच्या त्या हँडसम चेहऱ्यावर आता किंचित राग चढलेला, पण तो रागही त्याच्या लुकला अगदी साजेसा वाटला तिला. आणि तिचे पाणीदार डोळे त्याच्या रागीट नजरेत अडकले. कोणी रागातही इतका हँडसम कसं दिसू शकतं हाच प्रश्न पडला तिला. का का नव्हतं यायचं? तो रागात एक पाऊल तिच्याजवळ येत थोडा तिच्या चेहऱ्याजवळ झुकताच ती घाबरून दोन पावलं मागे झाली. पण त्याहून जास्त ती मागे जाऊ शकत नव्हती, कारण तिचा हात त्याने अजून सोडला नव्हता. त्याच्या जवळ येण्याने तिचं हृदय ऑलमोस्ट खपायच्याच मार्गावर आलेलं. Answer me fast. त्याच्या या हक्काच्या वागण्याने ती बिचारी गोंधळलीच इतकी होती की तिला काय उत्तर द्यायचं तेच समजेना. तुम्ही आत्ता हे प्रश्न का विचारताय आणि कोणत्या हक्काने विचारताय? मी तर नथिंग आहे ना तुमच्यासाठी. मग आता एका नथिंग मुलीला तुम्ही इतकी व्हॅल्यू दिलेलं शोभेल का तुम्हाला? त्याचं वागणं बघून आता सियाचा संयम सुटला. तो तिच्याशी कसा वागला हे तो विसरला असला तरी ती कशी विसरणार होती ना? खूप खोलवर विखुरलेली ती. त्याच्यामुळे तिचं मन इतकं दुखावूनही त्या मनाची तक्रारही त्याच्याकडेच करत होती. पण त्या तक्रारीच्या वेदना मात्र तिच्या त्या गुलाबी गालावर उतरलेल्या. तिच्या डोळ्यात पाणी बघून इथे अग्नेयचं हृदय पिळवटून निघालं. कदाचित फक्त तिच्या बाबतीतच त्याचे इमोशन्स स्ट्रॉंगली रिॲक्ट करायचे, नाहीतर बाकीच्यांसाठी त्याचं हृदय अगदी दगडच होतं. Please please don't cry. ते मी रागात बोललो होतो, माझ्या बोलण्याचा तो अर्थ नव्हता. अग्नेयने तिचा चेहरा अलगद ओंजळीत घेऊन त्याच्या अंगठ्याने हळुवार तिचे डोळे पुसले. खूप म्हणजे खूप नाजूक होती ती, अगदी एका कोमल फुलासारखी. त्यामुळे त्या फुलाला त्याच नजाकतने हाताळत होता तो. तिच्या स्पर्शात त्याचं मन कमालीचं बेधुंद होत होतं.
रागात रागात माणूस नेहमीच खरं बोलून जातो. असो, तुम्ही बॉस आहात, तुम्हाला तुमच्या कोणत्याही एम्प्लॉईला काहीही बोलण्याचा अधिकार आहे. सिया त्याचे हात झटकत तिचा चेहरा फिरवते. त्याच्या स्पर्शात तिच्या शरीरात जणू विद्युत प्रवाहाचा संचार होत होता. पूर्ण शरीरात जणू सुनामीच्या लाटा उसळतायत असं वाटत होतं तिला. पण तिने हात झटकल्यावर इथे साहेबांच्या कपाळावर आट्या पडल्या ना. Do you think की मी तुला माझी एम्प्लॉई मानतो? तिचं त्याच्यासोबतचं बॉस आणि एम्प्लॉईचं नातं त्याला अजिबात आवडलं नाही. त्याला तिचा कितीही राग येऊ दे, पण तो प्रयत्न करूनही तिला त्याच्या खालचं स्थान देऊ शकणार नव्हता. ती त्याच्या नेहमी वरच विराजमान राहणार होती. का माझ्यासारख्या गरीब मुलीसोबत तुम्हाला साधं प्रोफेशनलचं नातंही मान्य नाही का? सियाने ह्यावेळी थेट त्याच्या डोळ्यात बघून हा प्रश्न केला. पण हा प्रश्न विचारताना तिला किती वेदना होत आहेत हे तिच्या डोळ्यात अविरहित वाहणाऱ्या तप्त अश्रूंनी त्याला दाखवून दिलं आणि त्याच्या हृदयाच्या खोलीवर खूप तीव्र वेदना जाणवली त्याला. Why you use this word again and again? तिचं स्वतःला गरीब बोलणं त्याच्या रागाला आणखी पेटवायचं काम करत होतं. तो जितका तिच्यासमोर स्वतःला शांत ठेवत होता, ती तितकीच त्याच्या आतल्या राक्षसाला भडकवायचं काम करत होती. पण तरी अजूनही तिच्या या निरागस चेहऱ्याने त्याच्या आतल्या ज्वालामुखीला शांत ठेवलेलं. आधीच मूर्तिमंत सुंदर असणारं तिचं रूप रडून लाल झाल्यावर तर कमालीचं अप्रतिम भासत होतं. तो तिचा रडून लाल झालेला नाकाचा गोंडस शेंडा बघून त्याला त्यावर ओठ टेकवण्याचा खूप मोह झालेला. पण तिच्या बाबतीत त्याच्या सगळ्या भावना, सगळे सेन्सेंद्रिय कमालीचे संयमी होते. त्यामुळे तो प्रयत्न करूनही तिच्या मर्जीशिवाय तिच्याजवळ जाणार नव्हता. तसंही काय फरक पडतो ना, तुम्हीच तर काल मला माझी जागा दाखवलीये. प्लीज मला आता त्या विषयावर बोलून स्वतःला अजून दुखवायचं नाही. जाऊ द्या मला, कोणीतरी बघितलं तर सगळे उगाच तुम्हाला चुकीचं समजतील. सिया त्याच्या हातातून तिचा हात सोडवू पाहते, पण तो अलगद त्याची पकड आणखी घट्ट करतो. तिच्या प्रत्येक वाक्यामागे तिचं तुटलेलं मन बघून त्याला असंख्य वेदना होत होत्या. इतका दगडासारखा कठोर तो, पण तिच्यासमोर मात्र त्याचंही हृदय हळवं झालेलं.
खरंच वेडी होती त्याची सिया. तिच्या दुःखातही तिला त्याची आणि त्याच्या रेप्युटेशनची काळजी आहे बघून त्याचं मन कमालीचं सुखावलं आणि त्याला तिच्यावर अजूनच जीव ओवाळून टाकूसा झाला. I don't care to anybody else and I think मी समोर असताना तुलाही बाकी कोणाचा विचार करायची गरज नाही. तो परत तिच्या एका गालावर हात ठेवत प्रेमाने तिचे डोळे पुसतो. तिच्या त्या मुलायम गालाच्या स्पर्शाने त्याला त्याच्या शरीरात वेगळा स्पार्क जाणवत होता, तर तिकडे त्याच्या स्पर्शाने सियाचं मन रोम रोम शहारत होतं. त्याच्या स्पर्शात तिला वासनेचा लवलेशही जाणवत नसल्याने तिला त्याच्या स्पर्शाची किळस वाटली नाही. उलट त्याचा स्पर्श वेडावत होता तिला. त्याच्या स्पर्शाने शरीरात उमटणाऱ्या ह्या नवीन भावनांचा मेळ तिला लागत नसल्याने तिला त्याचा स्पर्श, त्याचं इतक्या जवळ येणं आता सहन होत नव्हतं. प्लीज प्लीज जाऊ द्या मला, आणि तुम्हीही माझ्यापासून दूर राहा, तुमच्यासाठीही तेच चांगलं आहे. सियाने डोळ्यातलं पाणी दिसू नये म्हणून मान खाली झुकवली. तिला हे बोलताना इतकं काय रडू आलं की तिला कंट्रोलच करता येत नव्हतं. पण त्याचा आणि तिचा काहीच मेळ नसल्याने तिला त्याच्यापासून लांब राहणंच योग्य वाटलं. पण आता मात्र त्या रूममध्ये भयानक शांतता पसरली, कारण तिच्या दुसऱ्या वाक्याने इथे अग्नेयची तळपायाची आग मस्तकात पोहोचली ना. तिला त्याच्यापासून लांब आता कोणीही करू शकत नव्हतं, कोणीच नाही, अगदी तीही नाही. कारण जर त्याच्या मनाने तिला त्याचं बनवलेलं तर आता तिला त्याच्यापासून लांब करायला हे त्रिलोकही असमर्थ होतं. Look at me. त्याने तिची हनुवटीवर तर्जनी ठेवत हळूच तिचा झुकलेला चेहरा वर केला, पण तिने मात्र त्याच्याकडे न बघता लगेच तिचे डोळे मिटले. त्याच्या मोहात अडकून तिला आता कमजोर पडायचं नव्हतं. I said look at me, आणि तू आता जे बोलली ते माझ्या डोळ्यात बघून परत बोल. तिच्या या सोज्वळ मूर्तीला कितीही डोळ्यात साठवलं तरी त्याचं मन भरणार होतं का? पण ही गोंडस मूर्ती आत्ता त्याच्या संयमाची खूपच परीक्षा घेत होती. त्याने विचारूनही आता तिची काही बोलण्याची हिंमतच झाली नाही, कारण त्याच्या आवाजात उतरलेला किंचित रागही तिला सध्याचं त्याचं टेम्परेचर सांगायला पुरेसा होता. तुला खरंच खरंच हे हवंय का, मी तुझ्यापासून लांब राहावं? त्याने आत्ताही त्याच्या रागावर कंट्रोल करत तिच्या पापण्यांवर नजर स्थिरावली. ती तिच्या बंद डोळ्यांआड हलणारी तिची बुबुळं आणि त्या बंद पडद्यातूनही बाहेर येणारे ते अनमोल मोती त्याचा श्वास जड करून त्याचा संयमच चेक करत होते. त्याच्या प्रश्नावर तिने खालचा ओठ घट्ट दाताखाली पकडत तिचा हुंदका आवरला आणि काळजावर दगड ठेवून होकारार्थी मान हलवली. तिच्या लेखी त्या दोघांची काहीच तुलना नव्हती. ती ओसडलेली धरती होती तर तो चांदण्यांनी भरलेलं ते आकाश होतं, ज्याचा काही मेळच नव्हता. पण तिचं उत्तर ऐकून अग्नेयच्या हृदयाचे शेकडो तुकडे झाले. ती ती त्याला तिच्यापासून लांब राहायला सांगतीये ही गोष्ट त्याला सहन न होऊन त्याच्या नजरेत रक्त उतरलं. भलेही ह्या क्षणी तो तिच्या समोर काहीच रिॲक्ट करणार नव्हता, पण भयंकर वादळ येणार होतं हे मात्र नक्की. फाईन, तुला हेच हवे तर मी तुझ्यापासून लांब राहीन. ह्यानंतर मीच तुला कधी दिसणार नाही. इतकं बोलून अग्नेय तिच्या निरागस रूपाला त्याच्या भरलेल्या डोळ्यात साठवून तिथून तडक बाहेर पडला. पण सिया मात्र तिथेच बर्फासारखी गोठून गेलेली. त्याचे शब्द तिच्या मेंदूपर्यंत प्रोसेस व्हायला तिला किंचित वेळ लागला, पण जसं तिला क्लिक झालं तिने खाडकन डोळे उघडले तर तो तिच्या समोर तर नव्हताच, पण तिचा हातही सोडून तो खरंच कायमचा निघून गेलेला बघून ती तिथेच गुडघ्यावर बसून तोंड दाबून रडू लागली. तो आता आपल्याला दिसणार नाही या फक्त विचारानेच तिचे श्वास आणि हृदय दोन्हीही बंद पडतं की काय असंच वाटलं तिला. आई, झाली का तुमची तयारी? आपल्याला व्हेन्यूवर पोहोचायला उशीर होईल. सुवर्णा हॉलमधून तिच्या सासूला आवाज देतच होती की इतक्या स्टेअर्स उतरून खाली येणाऱ्या आरववर तिची नजर पडली आणि तिच्या ओठांवर गोड स्माईल आली. आई, my beauty, as usual you are looking gorgeous. आरवने येऊन आनंदाने त्याच्या आईच्या कपाळावर ओठ टेकवले.
आरू राजा, किती हँडसम दिसतोय तू. माझं काल दुडू दुडू रांगणारं बाळ कधी इतकं मोठं झालं मला कळालंही नाही रे. त्या ब्लू अँड ग्रे कॉम्बिनेशन असलेल्या थ्री पीस सूटमध्ये आरव खरंच कमालीचा हँडसम दिसत होता. त्याला सेम अग्नेयसारखं दिसताना बघून सुवर्णाच्या डोळ्यात तर पाणीच आलं. आई, अगं नक्की ठरव, मी चांगला दिसतोय की वाईट ते, कारण तुझ्या डोळ्यातलं पाणी तुझ्या शब्दांशी जुळत नाही आहे. त्याच्या आईच्या डोळ्यातलं पाणी बघून आरवला तर त्याने आवरण्यासाठी जे 3 तास इन्व्हेस्ट केलेले ते वाया गेल्यासारखे वाटले. अरे वेड्या, हे आनंदाश्रू आहेत. सुवर्णाला तर त्याच्या बोलण्याचं हसूच आलं. शरीराने मोठा झाला तरी बुद्धी मात्र तेवढीच होती त्याची. आई, आनंदातही तूच रडू शकतेस बाई. बाय the way, तुमच्या सगळ्यांची तयारी झालीये का? भाईने मला सर्वांना टाइमवर आणायला सांगितलेलं, पण इथे 6 वाजून गेले तरी तुमचं कोणाचं आवरलं नाही. निदान आज तरी मला भाईच्या शिव्या ऐकायला लावू नका रे. आरव त्याचा कोट नीट करत तणतणतच होता की समोरून त्याची आजी आली आणि तिला बघून तर त्याचं तोंड जाऊन जमिनीलाच टेकायचं बाकी राहिलेलं. अगं अगं ए म्हातारे, तू तिथे लावणी करायला चाललीये का? आजीचा साज शृंगार बघून आरवला तर फीट यायचीच बाकी राहिलेली. भुरट्या, म्हातारी असल तुझी आई. आजी नाकातली नथ सावरत रागातच पदर झाडते. म्हातारे, तुला आधीच तुझं स्वतःच वजन पेलवत नाही, त्यात तू तुझ्याच वजनाचे दागिने चढवले आहेस. आधीच तुला त्या कारमध्ये कसं घुसवायचं ह्याचा विचार करत होतो मी, पण मला वाटतंय आत्ता तर JCB मागवून ट्रकमध्ये चढवावं लागेल तुला. आरवणे तर त्याच्या आजीचा अवतार बघून डोक्याला हातच लावून घेतला. तिचा इतका अतिचा तयार होणं अग्नेयला कदापि आवडणार नाही हे त्यालाच नाही तर सुवर्णालाही माहीत होतं. आई, तुम्ही छान दिसताय, पण थोडे दागिने कमी केले असते तर अजून छान दिसला असता. सुवर्णा समजवायला पुढे आलीच होती की अजिबात नाही हा, आता दिवाळीतही मी दागिने घालायचे नाहीत का? तू उगाच नजर नको लावू मला. आजीचा नखरा बघून सुवर्णानेही हातात सुस्कारा सोडला.
ह्या म्हातारीला समजवूनही ती काही ऐकेल असं वाटत नव्हतं. आजी अशीच चल तू, तुला ना एंट्रन्सलाच उभा करतो, म्हणजे लोक हॅपी मॅनचं फिमेल व्हर्जन बघून खुश होतील. आरव दात ओठ खात बोलतच असतो की त्याला परत काहीतरी क्लिक झालं. आत्ता ही नित्या आणि आत्या मामा कुठे राहिले? हे लेकरू तर पार वैतागून गेलेलं. आरव, अरे नित्या त्यांना घेऊन पुढे गेली सुद्धा. सुवर्णाने सांगायला उशीर की काय, पण का, म्हणजे मी होतो ना घेऊन जायला. प्रत्येक टाइमला स्वतःचा अति करणं गरजेचं आहे का ह्या मुलीला? आरवच्या चेहऱ्यावर राग उतरताच इथे आजीचंही कपाळ आकसलं. एक काम कर, तू इथेच तणतणत बस, मी आणि सुवर्णाही पुढे होतो. आजीला तर पार्टीपेक्षा खायच्या मेन्यूची जास्त घाई झालेली. आज ही नित्या माझा मार खाऊनच ऐकणार वाटतं. आजीच्या टोकण्यावर आरव रागातच बाहेर पडला. मग काय वाटतं तुम्हाला? आग्नेय तर बोलला आहे तो सिया समोर येणार नाही म्हणून, पण जेव्हा तो सियाला साडीमध्ये बघेल तेव्हा तो स्वतःला अडवू शकेल का? त्यासाठी ह्या स्टोरीला कनेक्टेड राहा. आणि जर आजचा भाग आवडला असेल तर भरभरून लाईक आणि कमेंट्स करून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझा विश्व प्रेमाचं या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी आठवणीने करा, म्हणजे तुम्हाला माझ्या वाईल्ड लव ह्या स्टोरीचे रेग्युलर अपडेट्स भेटत राहतील.